कारण कॅरेक्टर असॅसिनेशन हा शब्द जो तुमचा प्रश्न आहे तो चुकीचा आहे. आमची युक्तिवाद असा होता की केवळ एकतर्फी तपास तुम्ही करू नये, पोलिसांनी एकतर्फी तपास करू नये. ह्या मृत्यूच्या मागचं कारण आमच्या हगवणे कुटुंबियांचं सुद्धा ह्या वैष्णवीच्या मृत्यूमुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. ती नुसती याची बायको नव्हती, तर ती त्याच्या बाळाची आई सुद्धा होती. त्याच्यामुळे त्या बाळाला सुद्धा आई मुकले, ते बाळ आईच्या प्रेमाला मुकलेलं आहे. ह्याचा आम्हाला याचं वाईट वाटतंय आणि त्याच्यासाठी आम्ही पोलिसांना कळकळीची 16 तारखेपासून आम्ही सर्व कुटुंबीय पोलिसांच्या ताब्यात आहोत, तरी सुद्धा आम्ही त्यांना कळकळीने विनंती केलेली आहे की तिच्या कुटुंबियांना ह्याबद्दल पूर्ण वेळोवेळी त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिच्या आणि आमच्यामध्ये वाद होत होते. ह्याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती. तिच्या आईवडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईलमधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत. ह्या चॅटिंगबद्दल पोलिसांना सुद्धा 16 तारखेपासून आम्ही ताब्यात असल्यापासून सांगत आलेलो आहोत, परंतु ह्या मीडियाच्या प्रेशरमुळे, पॉलिटिकल प्रेशरमुळे त्या गोष्टीकडे कुणीही लक्ष द्यायला तयार नाही. ह्या युक्तिवाद आम्ही केलेला आहे. त्यामुळे कुणाचं कॅरेक्टर असॅसिनेशन नाहीये. आमचं म्हणणं एवढं आहे की वैष्णवीचा जो काही मृत्यू झालेला आहे त्याचा खरा कल्प्रिट कोण आहे, खरा दोषी याच्यामध्ये कोण आहे हे शोधलं पाहिजे पोलिसांनी प्रामाणिकपणे तपास करून. ही आमच्या युक्तिवादाची बाजू आहे. चॅटिंग करत होती त्याच्यामुळे तिच्या कॅरेक्टरबद्दल आम्ही काय वाईट बोललेलं नाहीये. त्या व्यक्ती ज्याच्याबरोबर ती काय चॅटिंग करत होती त्या चॅटिंगमधनं काही वाद निर्माण झाला का, त्या वादातनं तात्कालिक कारण निर्माण झालं का आणि तिने हा आत्महत्येचं पाऊल उचललं का, हे शोधणं गरजेचं आहे, असा युक्तिवाद आहे.
सावरकरांचं कौतुक.
त्यामुळे कुणाच्याही कॅरेक्टरबद्दल आम्ही काय बोललेलो नाही.
मेडिकल रिपोर्टमध्ये तिला मारहाण झाली, ती मारहाण केली केली चॅटिंग व्यक्तीने केली का तुमच्या वकिलांनी केली?
साहेब, मारहाण जी झालेली आहे, मारहाण जी झालेली आहे, मारहाणीचे तुम्ही सेक्शन्स बघा, मारहाणीचं स्वरूप बघा, मारहाणीचं सर्टिफिकेट बघा. मारहाणीच्या सर्टिफिकेटमध्ये 324ची मारहाण आहे. ती काय अशी 307 किंवा जीव घेणा हल्ला तिच्यावरती झालेला नाहीये. अशा किरकोळ स्वरूपाची जी काय एखाद्या नवऱ्याकडनं एखाद्या पत्नीला मारहाण जर होते तर ते सुप्रीम कोर्टचं जजमेंट आम्ही आज दिलं कोर्टामध्ये की एखाद्या दिवशी असा एखादा इन्सिडेंट झाला, रागाच्या भरामध्ये नवऱ्याकडनं जर एखाद्या पत्नीला हल्ला झाला तर ती डोमेस्टिक व्हायलन्स होत नाही, ती हॅरेसमेंट होत नाही. हॅरेसमेंट होण्यासाठी त्याचं इंटेन्शन पाहिजे. एखाद्या तात्कालिक कारणावरून एखाद्या मुद्द्यावरनं भांडण झालं, त्याचं पर्यवसन मारहाणीमध्ये झालं, ती हॅरेसमेंट होत नाही. हे सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे तो निकाल आम्ही आज निदर्शनास आणून दिला कोर्टाच्या. ते काय माझं ओपिनियन नाहीये, तसे न्यायनिवाडे ऑलरेडी आहेत, ते न्यायनिवाडे आम्ही दिलेले आहेत. त्यामुळे त्यांना
त्यावेळेस त्या व्यक्तीने सुसाईड केलेलं होतं का सुप्रीम कोर्टाने?
जी ऑर्डर केली आहे, तुम्ही जो केस सुद्धा दाखवला,
सुसाईडच्याच केसमधले ना, तर सुसाईडच्या तिला मारहाण झाली, मारहाण झाली. प्रत्येक मारहाण ही काय सुसाईड करण्यासाठी उद्युक्त करण्यासाठी होते असं त्याचा अर्थ होत नाही. मारहाण करण्यामागे त्याच्या मागे त्याचा हेतू पाहिजे. सुसाईडचा जो माझ्या विरुद्ध जो चार्ज लावलेला आहे, एखाद्या व्यक्तीला आत्महत्येस प्रवृत्त करण्यासाठी माझा हेतू तसा पाहिजे की या व्यक्तीला अशा प्रकारची हॅरेसमेंट करायची की त्यांनी आत्महत्या केली पाहिजे. त्याच्यामुळे असा एखादा ऑड इन्सिडन्स, आज 23 पासनं ती माझ्याबरोबर नांदत होती, 23 पासनं आजपर्यंत एक कंप्लेंट आहे का, NC आहे का, आजपर्यंत तिच्या शरीरावरती माझं एक बोट लागलेली अशी केस आहे का, माझ्यावर असं कधी कुणी आरोप केलेला आहे का? असा आरोप जर असता तर तो FIR मध्ये रिफ्लेक्ट झाला असता की ह्या मुलीला हे नेहमी मारहाण करतात, छळ करतात. FIR मधले जे काय ॲलिगेशन्स आहेत ते सगळे वेग स्वरूपाचे आहेत. नेहमी छळलं, नेहमी त्रास दिला, सासूनी एवढा त्रास दिला की तिला जीव द्यायची इच्छा झाली, हे सफिशियंट नाहीये, हे वेग स्टेटमेंट आहे. ही आर्ग्युमेंट आम्ही केलेली आहे. त्यामुळं वैष्णवी वारल्याचं जेवढं दुःख तिच्या कुटुंबियांना झाले त्याच्या तेवढंच दुःख हगवणे कुटुंबियांना पण झालेलं आहे. ही आज इन्स्ट्रक्शन्स आपण जर कोर्टामध्ये आपण उपस्थित होता, कोर्टाची प्रोसिडिंग चालू होण्याच्या अगोदर कोर्टाची परमिशन घेऊन त्या लोकांच्या इन्स्ट्रक्शन्स आम्ही घेतल्या, त्यांच्या परमिशनने आम्ही त्यांच्याशी बोललो. ते बोलल्यानंतर पाचही आरोपी हगवणे दोन्ही पिता पुत्र, आई आणि बहीण, तिघांचं पाची लोकांनी आम्हाला एक वाक्याने हे सांगितलेलं आहे की याच्यामध्ये खरा तपास होणं गरजेचं आहे. आम्ही अडकलोय म्हणून आम्ही असं बोलत नाहीये. त्याबद्दलची त्या व्यक्तीची 18 तारखेला एंगेजमेंट होती, ती 18 आणि ही 16 तारखेला घटना घडलेली आहे. त्याचा का तुम्ही तपास आजपर्यंत केला नाही? मी जर 16 पासून तुमच्या ताब्यात आहे, नाव दिलेलं आहे तपास अधिकाऱ्यांना, ते नाव मीडियामध्ये आम्ही देऊ शकत नाही. त्या व्यक्तीला त्याचं त्यांनी शहानिशा करायला पाहिजे. तपास अधिकाऱ्यांना आम्ही नाव दिलेलं आहे, त्यांनी नाही दिलं तर अजून मी कस्टडीत आहे, विचारा आज जाऊन त्याला आरोपीला. पण तुम्ही त्याच्याकडे कानाडोळा का केला 16 तारखेपासून मी कस्टडीत असताना? 16 तारखेपासून मी तुमच्या ताब्यात आहे, मग तुम्हाला मी नाव पहिल्या दिवशीपासून सांगतोय, 18 तारखेला एंगेजमेंट झाली त्या व्यक्तीची, तुम्ही का नाही त्याचा तपास केला आजपर्यंत? ते कारण नाही हे कशावरून, हे तुम्ही का ठरवलं?
मारहाण कशामुळे केली? मारहाण कशामुळे केली होती?
मारहाण केली का नाही केली ह्याच्यासाठी साहेब CCTV footage जप्त झालेले आहेत. वळ जे तिच्या शरीरावरती आहेत ते वळ कोणत्या इन्सिडेंट्स मधले आहेत, कशाचे आहेत, याच्याबद्दलचा संपूर्ण तपास हा आत्ता पोलिसांनी केलेला आहे. त्यामुळे मारहाण केली, तिच्या अंगावर शरीरावरती वळ सापडले म्हणजे काय ह्यांनीच मारहाण केली असा अर्थ काढण्याचं कारण नाहीये. कारण ही व्यक्ती ज्या वेळेस घटना घडलेली आहे त्यावेळेस घरामध्ये कोणीही नव्हतं, पाची आरोपींपैकी एकही व्यक्ती घरी नव्हता आणि ती एकटी असल्याचा असल्यामुळे तिने तो आतून ह्यांनी दार तोडून तिची सुटका केलेली आहे. त्याच्यामुळे तो जो काय ह्यांनी पहिल्या दिवशीपासून ह्या प्रकरणाला जो काय वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण का दिलेलं आहे तर एकतर्फी बाजू ऐकून तुम्ही सुद्धा सगळ्यांनी रिपोर्ट केलेले आहे. आजपर्यंत ही मला आज आम्ही येणार नव्हतो, येण्याची आमची इच्छा नाही, पण आज आम्हाला त्या कुटुंबाने कळकळीने विनंती केली की तुम्ही निदान या माध्यमातून तरी पोलिसांना योग्य तपास करायची विनंती करावी.
डावरी संदर्भात काय आर्ग्युमेंट केले?
कोर्टाकडनंही केलेली आहे. डावरी सर मागू शकत नाही. 40 लाखाची यांनी फॉर्च्युनर दिली म्हणतात, ह्याच्याकडे ऑलरेडी 90 लाखाची मर्सडीज आहे, 5 कोटीच्या गाड्या घरात पार्किंगला आहेत, त्या गाड्यांना कोणी हात सुद्धा लावत नाही. ह्या ऐकून घ्या सर, वापरली कसं असतं सर, डावरी आणि वडिलांनी आता आपल्यालाही मुली असतात, आपल्याला आपण वडिलांनी स्वेच्छेने मुलीला दिलेलं बक्षीस, गिफ्ट, ह्याच्यामध्ये फरक आहे.
पण वापरली ना त्यांनी.
बक्षीस दिलेलं ह्याला डावरीच्या व्याख्येमध्ये ते मोडत नाही. डावरी ही मागितल्यानी दिलेल्या ज्या गोष्टी असतात, मागितल्यानंतर त्याला डावरीची व्याख्यामध्ये बसतं. त्याच्यामुळे जे काय वडिलांनी तिच्या स्वेच्छेने बक्षीस दिलेलं आहे त्या बक्षिसाला कुठल्याही प्रकारे त्याला हे डावरी
तुम्ही म्हणता एवढे फायनान्शियली साऊंड फॅमिली होती ती, तिचं सोनं 51 तोळे त्याने बँकेत ठेवून कारण कशासाठी ठेवलं?
साहेब, प्रत्येक बिझनेसमनला अनेक, तुम्ही आता मोठमोठे बिझनेसमन बघा, इमिडिएट फायनान्स उभं करण्यासाठी प्रत्येक बिझनेसमनला बँकेचा कर्जाचा सहारा घ्यावा लागतो. ह्यांची सुद्धा फॅमिली बिझनेसमध्ये आहे, यांच्या 5 रजिस्टर्ड कंपनीज आहेत, they are financially sound family. त्यांना अचानक एखादे फायनान्शियल क्रंच आला, फायनान्समध्ये जर त्यांना आवश्यकता वाटली तर सगळ्या कुटुंबाचे, ह्याच्या तिचंच काय, ह्याच्या आईचे, ह्याच्या बहिणीचे, घरातल्या प्रत्येक व्यक्तीचे दागिने गहाण ठेवलेले आहेत. आणि तिची जर तक्रार असती दागिने गहाण ठेवण्याबद्दलची तर FIR मध्ये आली असती, तिने आजपर्यंत तिच्या आई वडिलांना विरोध केला असता. सगळ्यात महत्त्वाची बाब एक लक्षात घ्या, 23 तारखेला लग्न झालेलं आहे. 23 तारखेनंतर मुली ह्या वैष्णवीच्या नावाची 2023ला लग्न झाले, 23 नंतर वैष्णवीच्या नावावरची प्रॉपर्टी हिच्या घरच्यांनी विकली आहे. तिला वैष्णवीला आम्ही नेऊन सोडली, तिला न हरकत द्यायला ती प्रॉपर्टी बिल्डरला विकलेली आहे. मग हुंड्यामध्ये इंटरेस्ट असणारी फॅमिली अशा पद्धतीने तिच्या प्रॉपर्टीला नो ऑब्जेक्शन द्यायला लावेल का त्या मुलीला?
त्यांच्या घरच्यांनी बांधकाम व्यावसायिकांकडे जाऊन परस्पर भेटत होते असं तुमच्या आशेलाबद्दल का आरोप केलाय?
तेच तर आरोप आहेत. आता त्यांना काही सापडत नाहीये ना आमच्या विरुद्ध. त्यांना फक्त एवढंच विचारा तुम्ही की तुमच्या मुलीचं ना हरकत तुम्ही घेतली का, प्रॉपर्टी विकली का बिल्डरला लयच्या लग्नानंतर? त्यावेळेस तुमच्या तिच्या सासरकडच्या लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं का, तिला आणून सोडलं का घरी ह्या ट्रान्झॅक्शनसाठी, या व्यवहारासाठी?
पण निलेश चव्हाण
ऑब्व्हियसली
नाही नाही, या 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 सगळ्या आरोपांमध्ये तुम्ही
बाबत पण तुम्ही निलेश चव्हाणचा काय रोल?
साहेब, निलेश चव्हाणवरती हा पूर्णपणे अन्याय झालेला आहे. निलेश चव्हाण हा त्याचा मित्र आहे. अशा एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये त्यांनी त्याचं मैत्री निभावली. त्या बाळ बघण्यासाठी 5 लोक तुरुंगात असताना ते लहान बाळ कुणी बघायचं होतं? ह्यांना अंत्यविधी झाला तेव्हा ह्यांनी बाळ काही नेलं नाही, ते बाळ बघायचं कुणी होतं? मग त्यांनी ह्यांनी रिक्वेस्ट केल्यामुळे ते बाळ त्यांनी सांभाळलं, त्यांनी बाळ सांभाळलं, ही माणुसकी दाखवली. उद्या सोडून गेला असता, पोलीस आहे, मीडिया माझ्या विरोधात आहे, पोलीस माझ्या मागे लागलेले आहेत, कशाला बाळ पकडायचं? तर कोणी त्यांनी बाळ सांभाळलं, त्याचा दोष काय त्याच्यामध्ये? त्याच्यावरती हा केवळ अन्याय त्याच्यावरती चाललेला आहे, ह्या युक्तिवाद केला आणि त्यांनी बाळाची हेळसांड केली असं त्याच्यावरती ज्युव्हिनाईल जस्टिस ऍक्ट सेक्शन 88 आणि 75ची त्याच्याविरुद्ध त्यांनी चार्ज लावलेला आहे. तर ती हेळसांड केल्याचा कुठलाही, ते बाळ त्यांनी व्यवस्थित सांभाळलं, तिच्या घरचे आले, अनेक आपले लोक होते, तुम्ही सुद्धा होता, सगळ्यांच्या देखत त्या बाळाची त्यांना कस्टडी त्यांनी दिलेली आहे.
नाही नाही तुम्ही तुम्ही ऐका ना वकील सर.
आता कस्टडी मागणार का तुम्ही?
नाही नाही तुम्ही
प्रश्नच नाही असं त्या आरोपींचं म्हणणं आहे, तेच आम्ही आज युक्तिवाद केला.
नाही, पण बाळाची कस्टडी मागणार आहे त्यांनी, त्याच्या संदर्भात काय बोलणं झालं का तुम्ही?
नाही, ते कस्टडी कोण मागणार आहे? त्याचा बाप जिवंत आहे त्या बाळाचा, कस्टडी कोण मागू शकतं?
नाही,
नाही नाही
तो नॅचरल गार्डियन आहे ना, तो जिवंत आहे ना.
पण तुम्ही हे मागणार आहे का?
तुम्ही आता तुम्ही
निलेशवर एवढा अन्याय होतोय असं म्हणताय,
बाबा मागणार का?
तुम्ही जे म्हणतायत
हो
निलेशवर एवढा अन्याय होतोय म्हणताय, पण ते त्याच निलेशने बंदूक दाखवली ना तिच्या आई वडिलांना, जेव्हा ते
का,
साहेब, साहेब ऐकून घ्या, ऐकून घ्या.
बाळ आणायला गेले तेव्हा तो रिव्हॉल्वर दाखवतो.
कुठलीही गोष्ट, there is a method in madness also. तुम्ही बाळ तुम्ही दिलं होतं का त्याच्या कस्टडीत? बाळ दिलं एक्स व्यक्तीने, मागण्याची पद्धत आहे का? तुम्ही असा मॉब घेऊन 100 लोक जाऊन त्याच्या घरी दादागिरी करायला जाणार का? मागण्याची पद्धत आहे का नाही? तुम्हाला रितसर तुम्ही जर जाऊन प्रक्रिया, कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करून गेला असता, त्याच्या आज त्या बाळाचं संरक्षण करण्याची जबाबदारी ह्या हगवणेंनी त्याच्यावर दिली होती ना. आता आपण एखाद्याला,
नाही, पण मग आता नाही, हगवणेंकडे ते बाळ येणार की नाही येणार त्याची कस्टडी
आता त्यांच्याकडेच आहे ना बाळ, बाळ त्यांच्याकडेच आहे ना. आता ती लिगल बॅटल होईल, कोर्ट काय देईल निकाल त्याच्यावर त्यांनी अर्ज करावा, त्याच्यावर कोर्ट देईल
तुम्ही चॅटिंग नाही सर,
तुम्ही हे सगळं
निकाल.
तुम्ही
म्हणताय चॅटिंग वगैरे होतं किंवा हुंडाबळीची पण ही केस नाहीये, मग आरोपी का फरार होते एवढे 8-8 दिवस आरोपी
साहेब ऐकून घ्या, त्याला
आरोपी पर
सासरे फरार होते?
फरार म्हणणं हे शब्दच चुकीचा आहे. फरार म्हणणं, तुम्ही जर सुप्रीम कोर्टाचे न्यायनिवाडे बघितले तर एखादा इनोसंट व्यक्ती पोलिसांचा ससेमिरा, त्यांची अटक ह्याच्यामुळे डिप्रेशनमध्ये येऊ शकतो आणि तो स्वतःचं अस्तित्व काही काळ लपवू शकतो. ह्याला कोणी फरार म्हणू शकत नाही. फरार म्हणण्यासाठी त्याच्यासाठी वेगळे पॅरामीटर्स आहेत. फरार नाही, त्यांना उशिराने अटक झालेली आहे आणि अटक कधी कशी झालेली आहे ते सुद्धा सगळं कागद आहेत, रेकॉर्ड आहे, त्याबद्दल काही हे नाहीये.
तुम्ही चॅटिंगचा जो उल्लेख केला
ही सगळी चॅटिंग जो
कोर्टापुढे मांडलाय का चॅटिंग वगैरे कोर्टाने दिले का तुम्ही?
त्यामध्ये नेमकं काय होतं, कशात वाद होता आणि काय नेमकं त्यामध्ये मेन्शन केलं होतं?
कोर्टासमोर मांडणार आहे का?
ते आता त्याच्याबद्दल मला, मी
जी चॅटिंग बद्दल सांगितलं
त्याच्यात नाही
त्या केसचा मी वकील नाहीये, त्यामुळे तिच्याबद्दल मला माहिती.
जातंय, जे चॅटिंग बद्दल सांगितलं जातंय, जे चॅटिंग बद्दल सांगितलं जातंय ती चॅटिंग तुम्ही कोर्टासमोर मांडणार आहे का?
चॅटिंग बद्दल काय नेमका वाद होता, काय समज?
साहेब प्रश्नच नाही.
कोर्टासमोर मांडणार आहे का?
ज्यावेळेस अप्रोप्रिएट वेळ येणार आहे, पोलिसांनी आम्ही विनंती करून सुद्धा जर या अँगलनी तपास केला नाही तर आम्हाला आमच्या बचावासाठी पूर्ण संधी आहे. कसाबला सुद्धा बचाव करण्याची संधी या देशाने दिलेली आहे.
त्याच्यामुळे आम्ही हगवणे कुटुंबीय आहेत, आम्ही काय कोणी हे नाहीये, तर आम्ही आमचा बचावासाठी दाखवणार आहे. कोर्ट निर्णय घेईल योग्य ते. आम्ही जे म्हणतोय ते बरोबर आहे का चुकीचं आहे शेवटी ठरवणारं कोण आहे? कोर्ट आहे.
नाही, एवढी चांगली फॅमिली असताना दुसरी सून पण आरोप करते ना. महाराणी.
त्याच्याबद्दल साहेब मी त्यांचा वकील नाहीये, त्या केसच्या मला इन्स्ट्रक्शन्स नाहीयेत.
किती तारखेपर्यंत पोलीस
तुम्ही असं म्हटलंय हे आरोपी डिप्रेशन मध्ये गेले असतील, त्याच्यामुळे ते फरार राहिले किंवा म्हणजे तुम्ही
असं कोर्ट म्हणतं की एखादा इनोसंट सुद्धा असेल ना, त्याचं नाव जर खोट्या गुन्ह्यात आलं तर तो स्वतःचं अस्तित्व लपवून ठेवू शकतो, त्याच्याने काय गुन्हा होत नाही फरार राहण्याने. आजपर्यंत कधी ऐकले का आपण की एखादा माणूस फरार झाला त्याच्याबद्दल त्याला वेगळी शिक्षा झाली, असं कधीच नाही ऐकलं ना.
कितीपर्यंत पोलीस कोठडी दिली?
शिक्षा शिक्षा होणार नाही.
कोठडी कितीपर्यंत दिली आणि?
आता पोलीस कोठडीची त्यांची जी विनंती होती, 2 लोकांना 1 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आणि बाकीच्या 3 लोकांना एक दिवसाची दिली आणि बाकीच्या दोघं जे नंतरून अटक झाले त्यांना 3 दिवसाची 31 तारखेपर्यंत.